अच्छा, आमच्या हातात काही शस्त्र आहे, पीसफुली आंदोलन करून आलो ना, अजून कायदा हातात घेतला का आम्ही? जर मागणी मान्य नाही झाली तर मग समोरचा
आमचं आम्ही तुम्हाला सहकार्य आपण त्यांच्यासोबत बसू तिथे. आणि discussion करू आपण.
आमचे सर्वे आमचे सर्वेच
सर, मोस्ट नॉलेजफुल म्हणजे आम्ही काय बँकेचे कर्मचारी तर नाही आहे.
मला एक गोष्ट सांगा, आहे जागा आम्ही जाऊन आलो ना.
म्हणजे बँकेचे कर्मचारी तर नाही आहे ना. मोस्ट नॉलेजफुल कोण लोक असते?
नाही नाही, आता साहेब सांगून राहिले नॉलेज.
हे नॉलेज तर आहे सगळ्यांना.
नाही, माझं काय माझं काय म्हणणं आहे?
सर्वात पहिले तर जो वकील होता त्याला बाहेर काढा. हा त्याचा कोर्ट नाही आहे आणि हा पोलीस स्टेशन नाही आहे. त्यावेळी जो डीसीपी बरोबर बोलला तर तुम्ही कोर्टात तो, तर त्याला सांगायचं पहिले का तू कोर्टात ये, जेव्हा कोर्टात केसी तेव्हा कोर्टात बोल, त्या वकिलासोबत आम्ही बोलणार नाही. तो त्या दिवशी वकील बसला होता.
त्यांचे जे त्यांच्या लोक असतील, मी काय म्हणतो, तुम्हाला चर्चा तुम्हाला चर्चा करून सोल्युशन काढायचं आहे ना.
नाही, आणि तो तो बोर्डावर आहे का? नाही, नाही, नाही. तो त्या दिवशी काय बोलला साहेब?
एवढे लोक तर चर्चा करणार. तुमचे जे नॉलेजवाले लोक आहेत ते पाच लोक.
15 दिवसापासून सर्वांनाच नॉलेज आहे.
नाही, नाही, पाच लोक जे ज्यांना जास्त नॉलेज आहे पाच लोक, पाच लोक आपण बसू त्यांच्यासोबत. तुम्हाला किती किती वेळपर्यंत?
चर्चा करू. नाही, माझं काय म्हणणं आहे, आपण चर्चा करायची. 15 दिवसापासून आम्ही त्यांनी उत्तर द्यावं, त्यांनी जेसीबी परत करावी मागणी आहे. जर नाही केली तर मग विषय वाढेल ना सर. त्यांनी चर्चा तर करावी.
नाही, नाही, ठीक आहे.
या बँक येस बँकेकडून ग्राहक इंद्रजित मुळे यांनी जेसीबी फायनान्स करून घेतली होती. इंद्रजित मुळे यांचे 3 EMI थकीत झाले होते. एक साथ 3 EMI थकीत नव्हत्या, त्या 2023, 24, 25 अशा एक एक थकीत झाल्या होत्या. या 23 तारखेला, जूनच्या 23 तारखेला यांची जेसीबी गाडी जप्त केली बँकेने. त्याच्या दुसऱ्या दिवशी इंद्रजित मुळे इथे येऊन बँकेला बोलले की मी पैसे भरायला तयार आहे, माझी गाडी मला परत द्या. बँकेने दुसऱ्याच दिवशी, जप्त केल्याच्या दुसऱ्याच दिवशी तुझी गाडी निलाम केली, तुझी गाडी विकली, तुला जे करायचं आहे करून घे, असा ओरमट शब्दात त्याला हाकलून लावलं. त्याच्यामुळे त्याच्यानंतर आम्ही सतत पाठपुरावा करत आलो. याच्यामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाची मदत घेतली, पण ही मगरूर बँकेचे अधिकारी आणि ही मगरूर बँक कोणताही ग्राहकाला न्याय द्यायला तयार नव्हती. त्याच्यामुळे आज आम्हाला हे आंदोलन करावं लागलं.
वरिष्ठ अधिकारी से बात हुई, क्या निर्णय लिया?
हे बघा, त्यांचं घुमजाव चालू आहे, पळवाटा काढणं चालू आहे, ह्या डिपार्टमेंटकडे, त्या डिपार्टमेंटकडे, त्या डिपार्टमेंटकडे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांनाही माहीत आहे की हे एक नेक्सस आहे. इंद्रजित मुळे सारखे आज एक बहुतांश कस्टमर आहे ज्यांच्यासोबत असा घात झालेला आहे, पण परिस्थिती गरीब असल्यामुळे ते यांच्यासोबत लढू शकले नाही. त्यांना कोणी त्यांचा पाठीराखा भेटला नसेल, त्याच्यामुळे ते लोक त्या ह्या लोकांचं जे नेक्सस होतं ते सक्सेस झालं. यांनी जो काम करत आले ते सक्सेस झाले. पण इंद्रजित मुळे हा एक ग्राहक आमच्याकडे आला, त्याच्यानंतर आम्हाला असं माहीत झालं की येस बँक हा स्कॅम चालवत आहे. इथले अधिकारी आणि काही दलाल लोक मिळून अशा गरीब लोकांच्या जेसीबी उचलतात आणि परस्पर विकून देतात आणि कोणतेही RBIचे रूल्स नियम फॉलो करत नाही. त्याच्यामुळे या लोकांनी आधी कायदा तोडलेला आहे. त्याच्यानंतर जर हे मगरूर बँक कायदा तोडत असेल तर मग आम्हाला आमचे हात मोकळे आहेत.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव चंदू लाडे, मनसे शहर अध्यक्ष.
हे दृश्य आपण या ठिकाणी बघू शकतो. शेतकऱ्याची फसवणूक झाली, त्याचा जेसीबी जो आहे तो या ठिकाणी परस्पर विकल्याचा आरोप मनसेने केला आणि आपण बघू शकतो या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून या ठिकाणी येस बँकेच्या बोर्डला काळं जे आहे ते लावण्यात आलेलं आहे. आपण हे दृश्य या ठिकाणी तुम्ही मनसेच्या ठिय्या आंदोलन सुरू आहे, तर दुसरीकडे या ठिकाणी काळं लावलं जात आहे. त्याला काळं
आणि हा प्रकार घडला, पण अजूनही येस बँकेचे अधिकारी तयार नाही आहेत. म्हणून त्याच्यानंतर आज आम्हाला पोलीस प्रशासन डिटेन करून घेऊन चाललाय. पण याच्यानंतर जोपर्यंत इंद्रजित मुळे याला जेसीबी भेटत नाही, हे शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्यावर जर असा अन्याय, सरकारही अन्याय करत आहे आणि इथे अशा बँकाही अन्याय करत असतील, तर शेतकऱ्यांकडे आत्महत्येशिवाय पर्याय नाही. पण आम्ही
काय भूमिका आहे तुमची?
पुढची भूमिका हीच आहे की जर इंद्रजित मुळे यांना जर जेसीबी भेटली नाही तर येस बँकेच्या नागपूर शहरात
आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आपण हे दृश्य या ठिकाणी बघू शकतो. आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलं आणि ते आंदोलन आपण या ठिकाणी.